या विकेंडला रिलीज झालेल्या दोन मूव्हीजची चार दिवसांची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर पहिला मूव्ही आहे बघा रांगडा. रांगडा या मूवीची तीन दिवसाची कमाई मी सांगितली होती, जी की पहिल्या विकेंडची म्हणजे तीन दिवसाची कमाई जवळपास आठ लाखांच्या घरात गेली होती आणि चौथ्या दिवशी या मूवीने जवळपास दोन लाख रुपये कमवत टोटल या मूवीची चार दिवसांची कमाई झालेली आहे बघा दहा लाख रुपये. अतिशय डिझास्टर रस कमाई आहे मी असंच म्हणेल, कारण की ऑडियन्सनं पूर्णतः इग्नोर केलेला आहे रांगडा या मूवीला. आणि दुसरीकडे जर बाई ग या मूवीची कमाई सांगायला गेलं तर ती थोडीफार बेटर आहे असंच म्हणेल मी. याही मूवीला मूवीने मूवीला प्रेक्षकांनी प्रतिसाद दिला, परंतु हिट होईल किंवा ॲव्हरेज होईल अशा प्रकारचं तर नाहीच. एकंदरीत स्टारकास्ट चांगली आहे, कलाकारही चांगले आहेत, परंतु त्यांच्या करिअरमधील एक खूप फ्लॉप मूवी आहे असंच मी म्हणेल, कारण की कलेक्शन हे तसंच झालेलं आहे. तीन दिवसाची कमाई जवळपास एकोणसाठ लाख रुपये काहीतरी झाली होती, जे की मी तुम्हाला सांगितली होती तीन दिवसामध्ये, म्हणजे पहिल्या विकेंडची कमाई, ते पण वर्ल्ड वाईड ग्रॉस. आता चौथ्या दिवशी कमाई जर सांगायला गेलं तर ती जवळपास सहा लाखांच्या घरात गेलेली आहे आणि टोटल नेट कमाई या मूवीची चार दिवसांची अठ्ठावन्न लाख रुपये झालेली आहे. तर हीच कमाई चार दिवसाची वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये सहासष्ट लाखांच्या घरात गेलेली आहे. म्हणजे एकंदरीत बाई ग या मूवीने सहासष्ट लाख रुपये वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये चार दिवसामध्ये कमवलेले आहेत. तर तुम्ही या दोन्ही मूवीपैकी कोणता मूवी जर बघितला असेल आणि कसा वाटला नाही कसा नाही ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.